पैन गेले त्यांचे अभिनंदन आम्ही की गोयात त्यांचे पाय लागतात आणि त्यांचे पांय लागल्या बरोबर कोणी येऊ केंद्रीय मिनिस्टर कोणी येऊ गोयात मात्र साफ सफाई तरी जाता रस्त्याचे खड्डे मे बुजयले तरी वयता खंयच्यो भिंती रंगयले तरी दिसता की बाबा हा कोणतरी येता कि म्हणून कित्याक टॅक्स भरपी आम्ही आमची कमर मोडून आमच्यो गाडयो मोडून सगळे सत्यानाश करून जे कोण येता ते म थोडे लागून का जायना तो रस्तो ते भिंती ते बोर्ड ते दुकाना सगळे रस्त्या वेळेची घाण सगळी काढली वयता आणि ह्याका करून ताकाच लागून हांव त्यांचे अभिनंदन करता गोयन आतां त्यां काका म्हणुया काका म्हणुया आणि हे पुतणे आमचे पळय आसा असेम्ब्लीत आसा ते पुतणे या पुतणे काका येता म्हणून जी तयारी केली माझे घर म्हणजे घरची ॲडवटाईज येद्या हेका लागून अशें दिसता की वडा घोटाळा हे माझ्या घरापासून अशें दिसता कारण हेच्या पहिली मनोहर पर्रीकरान फायली करून घेतलेल्या लोकांचे लाखांनी फायल ते खंय उडयले म्हणून काय ना प्रत्येक हातून गावांत म्हणजे वास्को म्हणण मडगाव म्हण्णकाजे म्हणणका सगळे गावाच्या लोकांनी आपली आपली इलिगल घरां असा आता लागून फायली करून करून दिल्ली असा ते सोडून आता सरकार परत सांगता पुतोणे सांगता सरकारचे सोडून पुतोणे सांगता की बाबा तुमका घर तुमचे म्हणून मेळटले तुम्ही मुणकार कायदो असा तो पण भाय मारता तुम्ही दाखयता की तुम्ही जे करतले ते व्यवस्थित करतले म्हणून यांची आता हाच तुमका खबर असा आमचं हेड ऑफ द फॅमिली सांगलेले भिवपची गरज ना त्याने सांगलेले की तीन दिसा तुमका आम्ही हे देतले परमिशन देतले जर तुम्ही एप्लिकेशन दिले रिपेर घर करता म्हणून आणि तुमका जर मेळ ना तुम्ही ते रिपेर घर बिंदाच घर करू शकता पण प्रत्येक पंचायती सुद्धा आम्हाला कंप्लेन येतात मॅडम जायना मॅडम एप्लिकेशन दिले हे जे नोटी हे हा ते हा तुझी देराची सांड हा सासू मची सांड म्हणजे आमच्या हेड ऑफ द फॅमिलीचे भिवपाची गरज ना हज्या उतराक वालोर ना असं जाता आता किती असा कि नी की मुजे घर म्हणून सांगता सगळे डॉक्युमेंट मागता कसले डॉक्युमेंट मागता की काय ना एच एन असा पण तो नंबर लोकांनी थोड्यांनी पंचायतीन ईएचे नंबर दिल्लो असा म्हणजे दाखवून पेपर मारून कोणाचे इल्लीगल घर पळय न्हू त्या इल्लीगल घराचेर बडी बडीन व्हडलो दांडो मारपाक हे लोक तयार रावतले दाखोवपाची दात एक आणि चावपाची दाद एक हे सरकारचे तुम्ही सदांच सदांत आहा आह या घरच्या नांवान जी हे जातले ते अक्षरशा लोकां सत्ताविसाची तयारी फोटिंग फोना तुमको खबर आम चो का पेलो हा काकान जेना तक दिल्ली एक पत्रकारन, पत्रकारन क्वेश्चन के लो तेका। आप लोग ने तो बताया था कि पंद्रह पंद्रह लाख हर एक के बैंक बैलेंस इसमें पासबुक में जाएगा अरे ये तो इलेक्शन का जुमला है ये लोग उसको यकीन करते हैं तो हम क्या करेंगे इलेक्शन खत्म हुआ अभी लोगों ने उसके ऊपर हमने जो बोला लोगों लोगों को लगा कहां देंगे किसको देंगे हे मुनफी आमसो काका आज तुमका सांगता ए जर आम्ही विश्वास दोरपाचो ओयून एक चार लोकांक लागून सर्टिफिकेट पै दिल्या ए जर आम्ही विश्वास दोरपाचो आमका दिसता इ ओजना ओ इलेक्शन जु, हातो जुमला म्हणून दिल्ली सांगता रिपोर्टर पंधरा लाखाक लागून प्रत्येक देऊ शकना म्हणून आम्ही लोक आमचे बेश्टे विश्वास दोरता लोक आम्ही फटिंग आमक ते दिवप ना म्हणतो आम्ही कसे देतले कोण म्हणता लोकांनी विश्वास दौरला काय ना इलेक्शनची हे म्हणतात लोकांनी आता कसं विश्वास दोरपेजे घर म्हणून आपलं घर म्हणून घेऊन ना सगळे लोकांची घरांत किती वर सगळे डेमोलेशन इलिगल म्हणून डेमोलिशन करून सगळ्या लोकांक हे करचो ना की किती गॅरंटी आसा हेची की जो मनीस रिपोर्टरांना दिल्ली सांगता आमचा काका रिपोर्टरांना दिल्ली सांगता ये तो इलेक्शन का जुमला झुमलाय तो आबी घर घर जो बताते बे ओके सत्ताईस काय इलेक्शन का, का जुमला है हम हे विचारूंगा हे इलेक्शन जुमला लोकांक पिशान काडटा म्हणजे लोक तरी धमकी तुझे इल्लीगल आमका तुझे घर असा तो आमकां सपोर्ट करू तुजें घर मोडटलो सरकाराक आज इन्फॉर्मेशन ना की कि किती घरां इल्लीगल असा आणि घरां घरांगल असा सरकाराक इन्फॉर्मेशन ना असे करून सगळे लागी करतले का कितें असे दिसता असे करून म्हणजे लोकांचे हातीनूच आपले बाबा इल्लीगल घर असा हे म्हणून दाखोवपाक लोक जे पेपर दितले हेच म्हणून मनोहर पर्रीकरन केले तेच कंटिन्यू किद्या करिना तेच कंटिन्यू आज तुम्ही किद्या करिना तुमका किद्या मनोहर पर्रिकरान फाईल घेतलेले ते तुमका कंटिन्यू करपाचे ना जे कर तुम्ही किती दाखवू शकता तुम्ही शाळे आणि तोपीचो म्हणजे तुम्ही लोकांक पिशान काढता सत्तावीसाची तुम्ही तयारी करता असे आमक दिसता आणि वडलो मुझे घराक लागून वडलो आमक दिसता की वडलो घोटाळो स्कॅम आजीचो बटवो हेची सगळी तयारी करता आणि थोडेशा लोकांक ते सनद आणि कुणत दिल्या ते गॅरंटी आहे त्यांची घरा का ते झुमला केला काय दिसना जे काकान दिल्ली एकदा म्हटलेले आमक तेच कंटिन्यू लक्षात असा गुगलाचे अक्षरशः भाषण काकाचे नाव घातले आणि त्याने म्हटलेले जर हे घातले जर सरळ यादी कितली तरी फोटींग मारलेली त्याने दाखवले आणि एकूण त्यांचे काम ना करू न सांगू सोदतं की याच्यापासून तुम्ही सावध राहा की हे पण पिशापणा घर म्हणून काल गर्दी केल्यात एक हजार आणि लोक पण सगळे धावल्यात अरे तयारी दाखवल्या लोकांनी बरी ना पण काय नावधान जाया हे माझे मागणे असा पण तीस दिसत की बाबा तिने जे स्कीम काढला जे लोकांक गोयकारांनी लोकांचे जे, लोकां जे ते घर इलिगल असं लिगल जातले म्हणून की हा तुक सांगता कोमलूद कोण आपला जागा देऊन येणारे चिखलीच्या आणि ते खड्डो म्हणजे महेंद्र साळकर त्याने एकट्याने सपोर्ट केला आपण सरकारक सपोर्ट म्हणून त्याने इल्लीगल कोमलुदात लेणान घर बांधलेले असा कोमलुदात प्रॉपर्टी त्याने जळामळा लोकांना विकलेली म्हणून म्हणूनच सरकार सपोर्ट करता म्हणून तो महेंद्र साळकर सांगता ना कशा कोण कोमलदात त्यांना सपोर्ट करता म्हणून त्या पण कोमलुदात मडगावच्या यांच्या सगळ्यांनी कोर्टात केस सगळी तयारी केल्या पण आता एक असा बरे प्रश्न विचारला तुम्ही जर कोमलुदात जागो जर दिली सरकार वांगडा बसून सगळ्या कमिटीक बसून त्यांच्या कडे कॉम्प्रोमाइज करपाक नका बाबा किती हा तुम्ही ते अध्यक्ष तुम्ही सेक्रेटरी तुम्ही ट्रेजर तुम्ही इतली वर्षा पासून गोयची आन बांग शान तुम्ही राखून दवरल्या हो त्यांना आम्ही सरकार चित्ता कि तुमका किती ते तुले हे दिले बेनिफिट तुमका तुमच्या कमिटीत पैसे मिळतले किती तरी म्हणून सरकारान त्यांच्याकडे कर तालमेल करूंक जाय ते काय करिनासताना माझी प्रॉपर्टी काटलो आणि आणि तू सरकार म्हणून तू मारतलो मुझे घर घर म्हणून तू लोकांना दितलो असली जेता कोता जाऊ जडकार आता रवी कायदो हेदो काढलेला खरं मुणकार कितले फायली असा मुणकार कितले कितल आहे ते डेप्युटी कलेक्टराकडे कलेक्टराकडे पडलेली असा मामलेदारच्या ऑफिसान पडलेली कितली आह तुमका इतले जर दिसता घर म्हणून तुम्ही करता झाल्यामुळे चॅलेंज तुमका मामलेदारान आणि डेप्युटी जी पळे तुम्ही फायली असा ते सगळे क्लियर करा आणि मुणकारांक सगळ्यांक पहिली देऊन सोदा की गोयकार असा जी मुणकारांक असा भाडकरांच्या जाग्यार असा ते देऊन दाखया रवी नायकान केल्ले ते म्हणून ते कुशीक दवरता आणि तुमचो देखावा हाडटा मुजे घर म्हणून आणि एक ती साखळेची मॅडम आहा जेत मारून उलयता आमचे हेणे ते काकान आमच्या हे केला ते केला म्हणून हे असले कोता ना खरे म्हणून म्हाका दिसता ख तरी वडला आजेचा बोटो ना, ना लोकांची घरां काबार लोकांक त्रास करपाचे लोकांचे इल्लीगल किती असा हे दाखवून दिवचे जर सरकार करता तर ही चुकीची आह हेच नाटक चाललं कोमलू दाद लॅनचे इल्लीगल लोकांनी भाटकरच्या जाग्यावर कोमलुदात सोडून ती भाडकरच्या जाग्यावर कितले लोकांनी केशी त्यांची मुणकरची आहात लोकांना मेळना लोकांना जो वर्स कोर्टात केशी मेली आहात उजे की तर कतले हेच नाटक हे सत्तावेसाची सगळी तारी आता काका काय येण्याबरोबर सगळे रस्ते नितळ झाले खड्डे नितळ झाले आम्ही टॅक्स भरतात आम्ही टॅक्स भरतात जाले आमका खड्डो एक बंद केलो नाही ना त्या खड्ड्यान आम्ही हात मोडता पाय मोडता आबोट वयता बायलांचो सगळे किदें जाता भुरग्यांक भुरग्यांक नुकसान जाता मायग्रंट हांव एका तेका म्हणिना हांव कोणाक म्हणपाक जाय ते समजने वाले को इशारा काफी जेव्हा मनोहर पर्रीकरांनी इथल फायली लाखांनी फायल्य केल तो फायली किती झाले जे मुडकार्याच केशी इथल्या कोर्टात आहात तो किती झाले ते काढा मरे ते कोणाक दाखवून दवरल्या म्हणजे तुम्ही खैतरी झेत मारता तुमकांनी वगत बसोंक दिना म्हणून झेत मारून गेला आमच्या टॅक्सान हे लोक हसतात बोलतात हेची भगी पोसले वयतात भोवतात कपडे घालतात आमच्या टॅक्सात आणि ते येले झाले त्यांना सगळे चकाच आणि आम्ही एक आमचं खड्डो भरतले सोळा हजार एक खड्डो भरता आता कसे येताना सगळे चकाचक जाता हे सगळे दाखवचे दात ये तो हत्ती तो बेस्ट येऊ ना ये तो हत्ती पण ती श्री गणेश हा तो हत्तीला तीन राज्यात एक जाऊचा पडला त्या हत्ती पळव उघडाच दोरा असे कितले तरी हत्ती जेव्हा दवतले त्यांना तुमका वेट व्यवस्था